खाते बँकेकडून स्थगित तरीही खा साडे तेरा लाखांचा चुना महिलेची पोलिसात तक्रार मिरजेतील पेठ परिसरात असणाऱ्या देशी दारू दुकानात भागीदारी करत थेट परवानाधारकांनाच दमदाटी करत वारसा हक्क सोडण्यासाठी धमक्या मिळत असून बँकेकडून तीन वर्षापूर्वी बंद केलेल्या खातेधारकाचा चेक वटवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडल्याची तक्रार संबंधित महिलेनं अर्जाद्वारे पोलिस अधीक्षक कार्यालयास दिली आहे देशी दारू दुकानाच्या परवानाधारक महिलेनं भागीदारी व्यवसाय यात कामानिमित्त आपले चेक दिले होते परंतु संबंधित भागीदार असणाऱ्या व्यक्तीनं अभद्र व्यवहार केल्यानं तक्रारदार महिलेनं भागीदारी व्यवसाय स्थगित केला व यापुढे कोणताही सदरील व्यवहार खाते व चेकनुसार करणार नसल्याचं लेखी स्वरूपात बँक अधिकाऱ्यांना दिलं भागीदारी करणार यांनी दमदाटी करत मला हिस्सा सोडण्यासाठी धमकी दिली असल्याचं महिलेनं पोलिसात दिलेल्या तक्रारी अर्जात नमूद केलंय संबंधित भागीदारी करणाऱ्या व्यक्तीनं आणि राज मार्केटिंग व ट्रेडर्सच्या व्यवस्थापकानं संगणमत करून तेरा लाख पन्नास हजार रुपयांचा चेक वटवून रक्कम काढल्याचं म्हटलं आहे पोलिसांनी लक्ष घालून फसवणूक केलेल्या व्यक्तींवर गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली आहे कविता बाबासाहेब भोसले मी मिरजची श्रीवाशी आहे माझे वडील राजू मारुती सर्व यांचं दुकान मंगळवार पेठेत आ, आहे सर्वदे कट्रिलेकर या नावाने आहे तर आम्ही त्यांचे रेटसर वारसदार आहोत माझी आई रुपा राजू सर्वदे हिच्या नावाने श्रीमती बँकमध्ये मा माझा अभिजित विजय सर्वदे याने एक अकाउंट काढलं होतं व्यवहारासाठी तर त्या व्यवहाराच्या चे, चेकबुक बँकेकडून घेतलेलं होतं आणि त्या बँकेत त्या चेकबुकवरती आईच्या सगळ्या सगळ्या घेतल्या होत्या पूर्ण चेकबुकवरती ब्लँक चेकवर आणि त्या त्या ब्लँक चेकच्या आधारे त्यांनी ते व्यवहार पाहत होते तर दोन हजार एकवीसमध्ये आम्हाला समजल्यावरती ते आम्ही स्टॉप पेमेंट केलं एकवीस दोन हजार एकवीसला आणि दोन हजार एकवीसला स्टॉप पेमेंट करून वीस दिवसापूर्वी ते अकाउंट मी आम्ही क्लोज केलं क्लोज केल्यावरती तेरा लाख पन्नास हजाराचा हा राज मार्केटिंगचा चेक तीन दिवसापूर्वी लागलेला आहे तीन दिवसापूर्वी लागलेला आहे तर आ, हे राज मार्केटिंग आणि अभिजित सर्वदे ह्या दोघांच्या संगणमतानं झालेलं आहे अभिजित सर्वदे अमित सर्वदे आणि अमोल सर्वदे आणि विजय सरोवदे हे माझे काका आणि ही तीन मुलं ही गुंड प्रवृत्तीचे आहेत आणि हे आमच्यावरती दबाव आणतात की द आ, ह्या व्यवहारामध्ये आम्ही येऊ नये किंवा आमचा वारसा हक्क जो आहे तो न देण्याबद्दल आणि त्या त्या उद्देशानं आम्हाला त्रास देण्यासाठी हा हा प्रकार त्यांनी केलेला आहे तर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी याच्याबद्दल दखल घ्यावी आणि आम्हाला योग्य तो न्याय मिळवून द्यावा ही माझी नम्र विनंती आहे